नमस्कार मित्रांनो, सो आज आपण बघणार आहे फर्स्ट इयर GNMचा सिलेबस, म्हणजे त्याचे सब्जेक्ट काय काय असतात. ठीक आहे. सो सगळ्यात मेन जो सब्जेक्ट असतो ना तो बायोसायन्सचा असतो. बायोसायन्समध्ये काय असतं? अनाटॉमी अँड फिजिओलॉजी. ठीक आहे. अनाटॉमी म्हणजे काय? अनाटॉमी अँड फिजिओलॉजी म्हणजे काय? Structure and function of the human body. Okay. Anatomy म्हणजे structure of the human body आणि फिजिओलॉजी म्हणजे function of the human body. म्हणजे काय, तर अनाटॉमीमध्ये आपण काय शिकतो की हे आपल्या मानवी शरीरामध्ये हृदय आहे, त्याच्यानंतर अजून ऑर्गन्स, काइंड ऑफ ऑर्गन्स आहेत. ठीक आहे. आणि फिजिओलॉजी म्हणजे काय, त्याचे फंक्शन काय काय आहेत, समजलं तुम्हाला? तर हा फर्स्ट सब्जेक्ट असतो. ठीक आहे. सेकंड सब्जेक्ट काय? Behaviour science. Behaviour सायन्समध्ये नाही का आपल्याला काय आहे, त्याच्यामध्ये पण दोन पार्ट आहे, सायकोलॉजी आणि सोशिओलॉजी. तर सायकोलॉजीमध्ये आपण काय बघतो? अंडरस्टँडिंग ह्युमन बिहेवियर. ठीक आहे. आणि सोशिओलॉजीमध्ये काय बघतो आपण? Social factors affecting health and behaviour. आता सायकोलॉजी म्हणजे काय? ठीक आहे. आपल्याला सायकॅट्रिक हा विषय माहिती आहे. सायकॅट्रिकमध्ये मानवी जो मेंदू असतो आपण त्याचं म्हणजे त्याच्याबद्दल शिकत असतो. ठीक आहे, मानवी मेंदूबद्दल. सो त्याच्यामध्ये हे सायकोलॉजीमध्ये ते येतं. आणि सोशिओलॉजी म्हणजे काय? जो माणूस असतो तो सोसायटीमध्ये जेव्हा फिरतो किंवा सोसायटीमध्ये जेव्हा वावरतो तेव्हा त्या फॅक्टरचा माणसाच्या बिहेवियरवरती काय परिणाम होतो ते सोशिओलॉजीमध्ये आपण शिकतो. ठीक आहे. नेक्स्ट आहे फंडामेंटल ऑफ नर्सिंग. एकदम इम्पॉर्टंट, एकदम इम्पॉर्टंट. तुम्ही जोपर्यंत नर्सिंग कराल, तुम्ही जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये काम कराल, तुम्हाला फंडामेंटल ऑफ नर्सिंग हेच म्हणजे हेच करायचंय. सो हा एकदम इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला introduction of nursing, introduction of all the procedures, कोणते पण प्रोसिजर असो, ते IV लावणं असो किंवा मग इंजेक्शन देणं असो किंवा मग काही पण इनिमा देणं असो, A to Z म्हणजे ग्लोव्ज कसे घालतात तिथपासून तर म्हणजे मोठे मोठे प्रोसिजर कशा करतात ते या फंडामेंटल ऑफ नर्सिंगमध्ये तुम्हाला शिकायचं आहे. याच्यामध्ये आता काय लिहिलेलं आहे मी, introduction of nursing, process, nursing care. ठीक आहे, समजलं तुम्हाला? सगळं फंडामेंटल ऑफ नर्सिंगमध्ये येऊन जाईल. ठीक आहे. नेक्स्ट काय? Community health nursing. आता कम्युनिटी हेल्थ नर्सिंग का बरं इम्पॉर्टंट आहे? तर ज्या GNMच्या ज्या स्टुडंट असतात किंवा GNMचे जे स्टाफ असतात ते कम्युनिटीमध्ये म्हणजे गावामध्ये पण हेल्थ केअर देत असतात किंवा मग गावामध्ये जाऊन पण ते हेल्थ म्हणजे ते तिथे ना डॉक्टर अवेलेबल असतात पण 24 आवर्स नसतात अवेलेबल. सो तुम्हाला तिथे डॉक्टर सारखं काम नाही करायचंय, बट तुम्हाला समजेल की अच्छा हे हा पेशंट डेंग्यूचा आहे किंवा हा पेशंट मीन्स मलेरियाचा आहे किंवा हा म्हणजे तुम्हाला साइन अँड सिम्पटम्स बघून समजून जाईल की तो पेशंट म्हणजे त्याला प्रॉब्लेम काय आहे. तर कम्युनिटी हेल्थ नर्सिंग याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. Principle of community health, health education, environmental hygiene and basic health care of the community. समजलं तुम्हाला? जर तुम्ही कम्युनिटीमध्ये ॲज अ नर्स मधून काम करत असाल तर तुम्हाला हे सगळं बघायचंय, होम व्हिजिट जायचे आहे, त्याच्यानंतर त्यांना सांगायचं आहे की हायजीन किती इम्पॉर्टंट आहे किंवा तुमच्या हेल्थला हायजीन किती, म्हणजे हायजीन जर ठेवले तर तुमची हेल्थ खूप पुढे जाईल किंवा मग तुमच्या हेल्थसाठी हायजीन खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, सो हे पण आहे त्याच्यामध्ये. आता हे जे आहे प्रॅक्टिकल, हे प्रॅक्टिकल पण आहेत आणि याचे तुम्हाला क्लासेस पण, म्हणजे तुम्हाला याचे प्रॉपर लेक्चर पण तुमचे कॉलेजवाले देतात. So principle and additional subject. ठीक आहे. ॲडिशनल सब्जेक्ट काय काय तुमचे? Nutrition and dietitian, health education and communication skill आणि कम्प्युटर एज्युकेशन. ओके, आणि इंग्लिश पण आहे. ओके, सो न्यूट्रिशन आणि डायटिशियन मध्ये काय येतं? न्यूट्रिशन, न्यूट्रिएंट बॅलन्स डाएट आणि स्पेशल डाएट. ओके, आता न्यूट्रिशन मध्ये काय येतं? न्यूट्रिशन आपल्यासाठी का बरं इम्पॉर्टंट आहे? पहिली गोष्ट तुम्हाला ते समजून सांगते. न्यूट्रिशन यासाठी इम्पॉर्टंट आहे की जर डायबिटीजचं पेशंट तुमच्याकडे आलं, ठीक आहे, डायबिटीजचं पेशंट तुमच्याकडे आलं तर तुम्ही त्याला नॉर्मल डाएट नाही देणार, ठीक आहे, किंवा मग रिनल डाएट नाही देणार, तुम्ही त्याला डायबिटिक डाएट द्याल. समजलं? सो हा कॉमन सेन्स पण आहे आणि हे पण तुम्हाला याच्यामध्ये शिकवताल की न्यूट्रिएंट आणि balance diet, special diet. Special diet means what? Special diet म्हणजे जे मायक्रो, म्हणजे ना त्याच्यामध्ये ना मायक्रो मायक्रो पण असतात ना, मायक्रो मायक्रो जे न्यूट्रिएंट असतात ना ते पण काउंट होतात, तर त्याला म्हणतात स्पेशल डाएट. तर हे स्पेशल डाएट आपण कोणाला देतो? किडनी ट्रान्सप्लांटच्या पेशंटला, लिव्हर ट्रान्सप्लांटच्या पेशंटला आणि हार्ट ट्रान्सप्लांटच्या पेशंटला हे स्पेशल डाएट आपण देत असतो. ठीक आहे. आणि बॅलन्स डाएट जिम वगैरे जे करतात त्यांना देत असतो आणि जे हेल्थ रिलेटेड डाएट असतात, DM diet, renal diet किंवा मग काइंड ऑफ डाएट, तर ते आपण त्या त्या पेशंटच्या डिसीजनुसार देत असतो. ठीक आहे. हेल्थ एज्युकेशन, आता हे हेल्थ एज्युकेशन तुम्हाला कम्युनिटीमध्ये पण द्यायचं आहे, तुम्हाला कॉलेजमध्ये पण द्यायचं आहे, तुम्हाला म्हणजे सगळ्यांना म्हणजे प्रेझेंटेशन करायचं आहे, ते त्यासाठी हेल्थ एज्युकेशन असतं. आणि कम्युनिकेशन स्किल, कम्युनिकेशन स्किलवरती मी एक म्हणजे एक पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे कम्युनिकेशन स्किलमध्ये. तर आता एवढं लक्षात ठेवा, teaching and communication method. Okay, याच्यामध्ये तुम्हाला हेल्थ एज्युकेशनमध्ये पण तुम्हाला समजून सांग, लोक समजून सांगतील, लोक सॉरी, तुम्हाला टीचर समजून सांगतील की तुम्हाला हेल्थ एज्युकेशन कसं द्यायचंय कम्युनिटीमध्ये. ओके, समजलं? आणि कम्युनिकेशन स्किलवरती मी आजच, आज नाही तर उद्या एकदम मोठा तुम्हाला एक व्हिडिओ बनवून टाकून देईल communication skill of nursing. Okay.
आणि हे computer education, basic computer skill of nursing हे तर कॉमन आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर इंग्लिश. का बरं हे इम्पॉर्टंट आहे कम्प्युटर एज्युकेशन? कारण की आता सगळं सिस्टमॅटिक झालेलं आहे, फाईल वर्क कोणी करत नाही, त्याच्यामुळं हे तुम्हाला ते सांगतील की याच्या असं इतकं इम्पॉर्टंट नाही, पण हा तुम्ही समजून घ्यायचे थोडे, म्हणजे 15-16 लेक्चर असतात त्याचे पूर्ण वर्षामधून, ठीक आहे. आणि इंग्लिशचा पण एक हे असतो, सब्जेक्ट असतो, पण I don't know मला इंग्लिश होतं का नाही मला माहिती नाही, बट मे बी कारण की आमचा हे पूर्ण जे होते सब्जेक्ट ते सगळे इंग्लिश मधूनच होते. सो इंग्लिश मला होता का नाही I don't know, but आता मी काढलेत ना आत्ताच्या सिलेबसमध्ये कम्प्युटर एज्युकेशन पण इन्क्लुडेड आहे आणि इंग्लिश पण इन्क्लुडेड आहे. इंग्लिश असेल तर वेल अँड गुड, बट मला आठवत नाही आता मला होता की नाही. ओके, सो इंग्लिश तर इम्पॉर्टंट आहे कारण की फॉरेन लँग्वेज आहे, तुम्हाला म्हणजे लँग्वेज माहिती असणं किंवा समजून घेणं किंवा तुम्हाला बोलता येणं इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळं इंग्लिश त्यांनी ठेवला असेल. ओके, सो समजा तुम्हाला किती किती आहे सब्जेक्ट, बायोसायन्स आहे, त्याच्यानंतर बिहेवियर सायन्स आहे, त्याच्यानंतर फंडामेंटल ऑफ नर्सिंग आहे, कम्युनिटी हेल्थ नर्सिंग आहे, त्याच्यानंतर न्यूट्रिशन आहे, डायटिशियन आहे, हेल्थ एज्युकेशन आहे, कम्युनिकेशन स्किल आहे, कम्प्युटर एज्युकेशन आहे, इंग्लिश आहे. त्याच्यानंतर बायो सायन्समध्ये काय काय आहे, अनाटॉमी फिजिओलॉजी आहे, बिहेवियर सायन्समध्ये काय काय आहे, सायकोलॉजी आणि सोशिओलॉजी. ओके, तुम्हाला याच्यामध्ये काही पण प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या प्रत्येक कमेंटला आन्सर करेल. तुम्हाला काही विचारायचं असेल मला तर तुम्ही ते पण विचारू शकता. Thank you so much.